जय श्रीराम. मी जकाते बंधू, सचखंड साहिब नांदेड येथून आलेलो आहे व सोबत 33 प्रशिक्षणार्थी घेऊन आलेलो आहे. Savyasachi Gurukulam वेंगरुळ येथे शास्त्रयुक्त शस्त्र प्रशिक्षण वर्ग चालतात. हे भिडे गुरुजीच्या मार्गदर्शनाखाली, आचार्य लखनजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तम पद्धतीने चालतात. येथे आदरणीय महाजन गुरुजी जो चिंतन वर्ग घेतात, या चिंतन वर्गात या राष्ट्रकार्यात आत्तापर्यंत ज्यांनी आहुती दिलेली आहे अशा थोर क्रांतिकारकांचा इतिहास आपल्याला समजावून सांगितला जातो व आपल्या देशाचा भव्य इतिहास आपल्यासमोर मांडला जातो. आज नवीन पिढीला ज्या इतिहासाची खरी आवश्यकता आहे, जो इतिहास आपल्यापासून लपवून ठेवलेला आहे, त्या इतिहासाची ओळख Savyasachi गुरुकुलममधील सर्व आचार्य मनोभावे सेवा करून आपल्याला इतिहास प्रस्तुत करतात. इथली जी gurukul पद्धती आहे, या gurukul पद्धतीमधील सकाळपासून ते दिवसभराची जी दिनचर्या आहे, या दिनचर्यामध्ये आपल्या मुलाला शारीरिक व मानसिक बलोपासनेचं अतिशय उत्तम मार्गदर्शन केले जाते व हे Savyasachi Gurukulam राष्ट्रकार्याच्या यज्ञामध्ये आपली जी संविधा आहे ती संविधा सेवा देऊन अर्पित करते. जय श्रीराम.